मित्रांनो, काल आपल्या नेवरीच्या क्लिनिकमध्ये एक बेशुद्ध अवस्थेत पेशंट आले होते. ज्यावेळेस त्यांचा आम्ही BP, sugar आणि ऑक्सिजन लेवल चेक केल्या तर त्या अगदीच नॉर्मल होत्या, परंतु ती मुलगी बेशुद्ध अवस्थेत होती. घरगुती वादानंतर तिची दातखिळी बसली होती आणि तिचा जो कॉन्शियसनेस आहे तो पूर्णच गेला होता आणि पूर्णपणे बेशुद्ध होती. मग घरात असतानाच घरच्यांनी चप्पल लावणं, कांदा लावणं किंवा आल्याचा रस नाकात टाकणं हा प्रकार झाला होता, परंतु याने सुद्धा तिला शुद्ध आली नव्हती. आम्ही सुद्धा बराच प्रयत्न केल्यानंतर तिला शुद्ध येत नव्हती. तिला ICUला शिफ्ट करावं लागतंय काय अशी परिस्थिती होती. परंतु आयुर्वेदामधला एक सुंदर उपाय लगेच सुचला की तिच्या डोळ्यामध्ये आम्ही एक तूप टाकलं. त्या तुपाचं नाव आहे त्रिफळा घृत. त्याने तिला खूप झोंबलं आणि झोंबल्यानंतर तिला शुद्ध आली. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये अपस्मार किंवा चक्कर येणं, मूर्छा येणं आणि दातखिळी बसणं अशा परिस्थितीमध्ये डोळ्यामध्ये तीक्ष्ण अंजन टाकायला सांगितलेलं आहे. तीक्ष्ण अंजनामुळे काय होतं की डोळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात झोंबायला चालू होतं आणि जे मन इतरत्र भरकटलेलं आहे ते मन आपल्या जागी किंवा बुद्धीच्या ठिकाणी स्थिर होतं आणि अशा रुग्णाला लगेच शुद्ध येते. जर घरामध्ये वाईट प्रसंग घडला किंवा भांडणं झाली, बऱ्याच मुलांच्या मध्ये किंवा मुलींच्या मध्ये, विशेष करून महिलांच्या मध्ये दातखिळी बसणं हा प्रकार खूप कॉमन पाहायला मिळतो. अशा परिस्थितीमध्ये जर डोळ्यामध्ये आपण तीक्ष्ण अंजन म्हणजे ज्या गोष्टीमुळे डोळे झोंबतील परंतु डोळ्यांना त्रास होणार नाही असे पदार्थ टाकले किंवा असे ड्रॉप टाकले, जसे की त्रिफळा घृत आहे, असे टाकले की याने तो पेशंट लगेच शुद्धीवरती येतो आणि त्याची दातखिळी निघून जाते.